नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले कित्येक दिवस झालं लाईव्ह मराठी दालमिया साखर कारखान्यासंदर्भात आपल्याला माहिती देत आहे. आज आसुर्ले ग्रामपंचायत सदस्य समाधान जाधव यांनी kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी भेट घेतली. आता या भेटीदरम्यान काय झाले आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आबिटकरांची भेट झाली, पालकमंत्री आबिटकरांशी, काय काय झालं या भेटीदरम्यान?
हो, मी याच्या आधी निवेदन तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, पोल्युशन ऑफिस सगळीकडं लेखी तक्रार दिलेली आहे, पण त्याच्यावर काही कुठे कारवाई झाली नाही. त्या संदर्भात मी आज स्वतः नदीचं पाणी आमच्या वरती घेऊन आलो आहे बाटलीतून. त्यामुळे रसायनयुक्त आणि मळीमिश्रित पाणी हे प्रकाश आबिटकर साहेबांना मी दाखवलं, त्यांना निवेदनही लेखी दिलेलं आहे. कलेक्टर साहेबही समोर होते त्यांच्या, आज कलेक्टर ऑफिस समोरच बरोबर दिलेलं आहे त्यांना. ते त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करतो आणि तसे आदेश त्यांनी कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत.
दिलेले आहेत.
हो.
याआधी सुद्धा कोणकोणत्या अधिकाऱ्यांना भेट झाली का, तिथून कसा रिस्पॉन्स होता?
आता पोल्युशन ऑफिसला मी मगाशीच जाऊन आलो. पोल्युशन ऑफिसला त्यांना स्वतः पाणी घेऊन गेलो मी ते पोल्युशन ऑफिसला, पण तिथले अधिकाऱ्यांना भेटलो, आमचे पन्हाळा डिव्हिजनचे जे बघतात त्यांना, पण ते म्हणलेत की नाही, आम्ही याच्या आधी बघून आलो आहे, टेस्ट वगैरे पाणी करून आलो आहे, काय हे नाही असं त्यांचं रिपोर्ट होतं. म्हणजे उडवाउडीची उत्तर होती. मी म्हटलं हे पाणी घेऊन आलं, हे चेक करा म्हटलं याचा रिपोर्ट. ज्या वेळेला पाणी क्लिअर सोडतायत त्यावेळेला तुम्ही जाताय तिथं आणि रिपोर्ट निगेटिव्ह येतात सगळे, त्यामुळे प्रदूषण नाहीच असं तुम्ही सांगताय, त्यामुळे तसं नाही आहे, तुम्ही या, मी सांगेल त्यावेळेला आणि त्यावेळेला चेक करूया आपण, तर येऊया जाऊया असं त्याचं उत्तर. मी म्हटलं तुम्ही काय कारवाई केली दालमिया प्रशासनावर आतापर्यंत, तसं लेटर वगैरे काय तुम्ही कारवाईचं लेटर आहे का तुमच्याकडे, तुम्ही दाखवू शकता काय? तर काही त्यांनी उडवाउडीची उत्तर दिलेत, काही देऊ शकले नाहीत ते आपल्याला. आणि येतो म्हणतात फक्त, बघूया आता कधी ती कारवाई करतात असं.
आपण पाहिलं आसुर्ले ग्रामपंचायत सदस्य समाधान जाधव यांच्या प्रतिक्रिया पाहिल्यात. त्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी भेट घेतली आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्या कारखान्यावर कारवाई केली जाईल भविष्यात असं आश्वासन दिलं आहे. आता बघू भविष्यात पालकमंत्री कधी या कारखान्यावर कारवाई घेते, याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरा पर्सन नरेंद्र देसाईसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.